नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. ते शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही कुठली कंपनी निवडायची तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाचा अपडेट आहे. तर सध्या आता जे आहे ते मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची जी साईट आहे ते लोडिंगवर आहे, मेंटेनन्समध्ये आहे. याचा अर्थ लवकरात लवकर आता जे आहे ते वेंडरचं कोटा शिल्लक आहे, येणार आहे. हे एक महत्त्वाचं अपडेट आहे. आणि कुठल्या कुठल्या कंपन्या येणार आहेत, काय येणार आहे ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. आपण शेजारी पी सी पण लावलेला आहे की जेणेकरून आपल्याला माहिती होऊन जाईल की कुठली कंपनी येणार आहे आणि वेंडर येणार आहे. ठीक आहे, प्रत्येक शेतकरी बांधवांचा प्रश्न होता की वेंडर कधी येणार आहे, वेंडर कधी येणार आहे. तर सध्या साईट ही मेंटेनन्स मोड मोडमध्ये आहे. काही क्षणात, काही तासात म्हणायला हरकत नाही, ते वेंडर येतील. आणि आम्ही ते साईटवरती सारखं पाच ते दहा मिनिटाला चेक करत आहोत की साईट चालू होईल याची वाट बघत आहोत. जशी चालू होईल तशी कुठले ना कुठली कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहे. हे एक महत्त्वाचं अपडेट आहे. तर शेतकरी बांधवांनो, अजून जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त खूप माहिती पाहिजे असेल ते तर त्यासाठी तुम्हाला आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, कमेंटमध्ये त्याची लिंक आहे, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तिथे जाऊन जॉईन व्हा. ऑलरेडी दोनशे ते अडीचशे शेतकरी बांधव तिथं आहेत, आपल्या समस्या तिथं मांडण्याचा प्रयत्न करतात. आणि हे हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचूपर्यंत जे आहे ते कंपन्या संपलेल्या असतील. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी पैसे लागत नाहीत, फ्रीमध्ये आहे. तिथं चॅटिंग सध्या ओपन आहे, तुम्ही तिथं चर्चा करू शकता. आणि इतर शेतकरी बांधवासोबत सुद्धा तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती, व्हॉइसवरती चर्चा करायला आपला जे व्हॉट्सअप ग्रुप आहे ते ओपन आहे. आणि सर्व शेतकरी बांधवांसाठी हा ग्रुप आहे. कुठलाही तुम्हाला तिथे चार्ज नाही, काही नाही आणि कुठल्याही एजंटचा ग्रुप नाही आहे. हा फक्त शेतकऱ्याच्या मदतीसाठी ग्रुप आपण ओपन केलेला आहे. नक्कीच तुम्ही त्या ग्रुपला जॉईन व्हाल ही अपेक्षा आहे. पण शेतकरी बांधवांना एक महत्त्वाचं अपडेट मला तुम्हाला सांगायचं आहे. आपण ग्रुपमध्ये जॉईन व्हा म्हटल्यानंतर काही दोन शेतकरी बांधवांनी आहे ते आपलं मेंबरशिप जॉईन केली, तसं करू नका. तिथे तुम्हाला पैसे असतात, पैसे मागतात, तर तुम्ही तिथे जे कम्युनिटी म्हणजे मेंबरशिपमध्ये जॉईन होऊ नका. म्हणजेच कसं की तुम्हाला जिथे सबस्क्रायबर बटन असतं त्याच्या साईडला एक जॉईन बटन असतं, ते तुम्ही तिथं जॉईन करू नका. तुम्हाला डायरेक्टली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तुम्हाला मेंबरशिप जॉईन करायची नाही आहे, तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. काल दोन शेतकरी बांधवांनी आपला मेंबरशिप जॉईन केली यूट्यूब चॅनलची. तर शेतकरी बांधवांना असं करू नका, कारण की त्याला तुमचा म्हणजे तुमचा त्याचा फायदा नाही तर माझाही फायदा नाही. पण तुम्ही मेंबरशिप जॉईन करू नका. ती पैसे जरी तुम्ही चाळीस रुपयाची मेंबरशिप घेतली तरी त्यातले वीस रुपये कंपनीला म्हणजेच यूट्यूबला जातात आणि वीस रुपये मला येतात. तसं करू नका. हा ग्रुप आपण शेतकऱ्यासाठी फुकट केलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये जावा आणि नक्कीच तिथं जाऊन व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा अशी अपेक्षा आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं. आणि मेन म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवांच्या काही प्रश्न असतात की सर एजंटचे नंबर द्या, एजंटचे नंबर द्या. तर आपण एक आपल्या ग्रुपमध्ये सकाळी दहा ते संध्या म्हणजे सकाळी दहा वाजता एकदा आणि संध्याकाळी सात वाजता एकदा जे आहे ते सदोतीस वेंडरचे लिस्ट आहे, त्याच्यामध्ये सदोतीस जिल्ह्याची यादी आहे की प्रत्येक जिल्ह्यासाठी कुठला कॉन्टॅक्ट नंबर आहे, प्रत्येक जिल्ह्यासाठी आणि प्रत्येक वेंडरसाठी एक कॉमन नंबर आहे, एक सेपरेट नंबर आहे. म्हणजेच महाराष्ट्रासाठी एक कॉमन नंबर आहे आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी एक वेगळा नंबर आहे एका कंपनीसाठी. अशा सदोतीस कंपन्या आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला भेटतील. ही लिस्ट आहे सदोतीस जे पेज आहे मी ती डॉक्युमेंट बनवलेली आहे आणि ही तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटणार आहे. फुकट आहे, कुठलाही तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही आणि तुम्ही तिथं जॉईन व्हा आणि जे आहे ते प्रत्येक शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. ग्रुप लिंक शेअर होते, तुम्ही सुद्धा इतर शेतकरी बांधवांना ॲड करू शकता. इतका आपण तो ग्रुप मोफत केलेला आहे, तिथं कुठल्याही पैशाची गरज नाही. आणि तुमचंच एकमेकांशी म्हणजेच महाराष्ट्रातले टोटल शेतकरी आपल्या त्या ग्रुपमध्ये जॉईन आहेत. जरी कानाकोपऱ्यातून कुठलीही कंपनी आली तरी तुम्हाला ते ग्रुपवरती अपडेट भेटणार आहे. हे एक तुमचा प्लस पॉईंट असणार आहे. वेंडर संदर्भात असतील, जॉईंट सर्वे संदर्भात असतील, पेमेंट संदर्भात असतील, ॲप्लिकेशन संदर्भात असतील, कुठलीही अडचण असेल तर तुम्ही ग्रुपवर टाकू शकता. मी जरी नाही सांगितली तरी आपल्या जे की कंपनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधले प्रत्येक मेंबर तुम्हाला समजून सांगतील आणि ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. ज्यांना लिहिता येत नाही ते डॉट वॉईसमध्ये सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करतात. एवढे चांगले आपले शेतकरी बांधव तिथे जॉईन आहेत आणि तुम्ही मला अपेक्षा आहे की तुम्ही तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करताल. आणि जाता जाता चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या ग्रुपवरती तरी आपण अपडेट अगोदर देतोच, पण यूट्यूब चॅनलवर सुद्धा काही महत्त्वाची माहिती आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकऱ्याची जी शासकीय योजना असली तर कुठलीही योजना असेल ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, घंटा वाजवा. याच्या व्यतिरिक्त जॉईन वगैरे काही होऊ नका, म्हणजेच मेंबरशिप जॉईन करू नका. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, मी प्रत्येक वेळेस म्हणतो, कारण मेंबरशिप तुम्हाला परवडणारे नसते आणि चाळीस पन्नास रुपये ते यूट्यूबला येतात, म्हणजे ते माझ्याकडे येतात. तसं करू नका, तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तो फुकट आहे आणि तिथे तुम्हाला कुठलाही रुपया द्यायची गरज नाही. कारण की मला जे यूट्यूब थोडंसं ॲडतून देतं ते मला शिल्लक आहे, मला काही जास्त गरज नाही. जे यूट्यूब देतं त्याच्याकडून मी समाधानी आहे, मला शेतकऱ्याकडून कुठलाही रुपया नको आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि तुम्हाला तिथे तुमच्या प्रश्नांची उत्तर भेटणार आहेत. आणि सध्या जे आहे ते विमा संदर्भात सुद्धा तुम्हाला एक माहिती आहे. विमा आता चौदा तारीख वाढलेला आहे, तुम्ही भरून घ्या, कारण की पुन्हा तारीख वाढणार नाही. जे शेतकरी बांधव रखडलेले आहेत त्यांनी सुद्धा विमा भरून घ्या. त्याचबरोबर एक पीक पाहणीचा जे आहे ते त्याचीसुद्धा तारीख आता पंधरा ऑगस्टपर्यंत आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत तुमचा पीक विमा ते ई पीक पाहणी करून घ्या. हे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओतून शेवटला जे आहे ते थोडीशी माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, हे खूप महत्त्वाचं अपडेट होतं आणि मेन महत्त्वाचं म्हणजेच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करावंच लागेल, कारण की तिथं फुकट माहिती आहे. इतर शेतकरी बांधव आहेत, माझ्यासाठी नाही तर तुमच्यासाठी, आणि तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना सुद्धा मदत करू शकता. हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. आपल्या ग्रुपवरती सकाळी दहा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता वेंडर लिस्ट म्हणजे जिल्ह्याची वेंडर लिस्ट आपण तिथे शेअर करतो आणि इतर माहितीसुद्धा तिथे शेअर करण्याचा आपण प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती म्हणजेच सोलारची कुठलीही योजना असेल त्या संदर्भात आपण महत्त्वाचे अपडेट या चॅनलच्या माध्यमातून, या ग्रुपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर जाता जाता तुम्हाला व्हॉट्सअपला ग्रुप जॉईन करायचा आहे, एक कमेंट करायची, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्हाला कुठली अडचण आहे, तुम्हाला कुठला अनुभव असेल ते सुद्धा आपल्या चॅनलवरती शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना माहिती होऊन जाईल. कारण की हा ग्रुप एजंटचा नाही आहे, फक्त शेतकऱ्याचा आहे आणि हा ग्रुप सगळ्यांसाठी खुला आहे. ठीक आहे, तर एक शेतकऱ्यांना विनंती आहे की जे ग्रुपमध्ये ऑलरेडी जॉईन आहेत त्यांनी जे आहे ते इतर शेतकरी बांधवांना सुद्धा मदत करावी. वेंडर कधी येणार हा प्रश्न विचारू नका, कारण आपण प्रत्येक पंधरा ते वीस मिनिटाला, अर्ध्या तासाला जसा वेळ भेटेल तसा ग्रुपवरती तो स्क्रीनशॉट टाकतोय की आम्ही चेक केलेला, त्यामुळं वेंडर कधी येणार हा चेक तुम्ही विचारू नका. वेंडर कधी येणार हा तर वेंडर कधी येणार हा प्रश्न शेतकरी बांधवांनी विचारू नका, कारण की ग्रुपवरती आपल्या वेंडर कधी येणार हाच प्रश्न येतोय. आपण प्रत्येक अर्ध्या तासाला चेक करतोय, त्यामुळे आम्ही स्वतःहून तुम्हाला वेंडर कधी येणार त्याचा अपडेट देतोय. आता सध्या साईट मेंटेनन्स मोडमध्ये आहे, प्रत्येक अर्ध्या ते एक तासाला आम्ही तुम्हाला कळवतोय. त्यामुळे ग्रुपवरती तरी हा मेसेज करू नका, कारण खूप शेतकरी बांधव आहेत, त्यांचेसुद्धा काही प्रश्न आहेत. काय होतं की तुमच्या एका मेसेजमुळं तुम्ही एक मेसेज टाकला की दुसरासुद्धा तोच मेसेज टाकतो आणि इतर शेतकरी बांधवांना काही चर्चा करायची असते ते राहून जाते. त्यामुळे तुम्ही शक्य होईल तेवढं जे आहे ते वेंडर कधी येणार हा प्रश्न सोडता दुसरे कुठलेही प्रश्न विचारा. खूप प्रश्न आहेत याच्यावरती आणि जे वेंडरचं तर आम्ही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय, आम्ही त्याच्यावरती प्रयत्न करतोय, चेक करतोय. त्यामुळे तुम्ही पण चेक करा, पेज सेट करून ठेवा, सर्च करा आणि तुम्ही तुम्हाला सुद्धा जे कंपनी दिसली तर तुम्ही सुद्धा इतर शेतकरी बांधवाला कळवण्यास मदत करा. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्याची योजना असतील, सोलार पंप असेल, विहीर अनुदान असेल किंवा पीक विमा असेल, ई पीक पाहणी असेल, याची सुद्धा माहिती पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, मेंबरशिप जॉईन करू नका, तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि एक लाईक तर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.